मित्रांनो, जसा नाफेडचा कांदा बाजारामध्ये विकण्यासाठी सरकारने तयारी केली तसं आपल्या कांद्याला बाजारभाव मिळतोय 7 ते 8 रुपये. मित्रांनो, बाजारात कांदा आणायच्या अगोदर आपल्याला बाजारभाव मिळत होता 14-15 रुपये. ज्यावेळेस नाफेडचा कांदा बाजारात आणला त्यावेळेस भाव मिळतोय 8 ते 10 रुपये. मित्रांनो, यामुळे सध्या शेतकरी खूप अडचणीत आला आहे. मित्रांनो, त्यासाठी काही शेतकऱ्यांनी कालपासून रास्ता रोको आंदोलन करण्यास सुरुवात केली आणि काही शेतकऱ्यांनी मित्रांनो बाजार जे होते ते बंद करण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या माध्यमातून हे आंदोलन करण्याचं सुरुवात केलं. ते म्हणजे फोन कॉल आंदोलन. एक कॉल आपल्या खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, जे मुख्यमंत्री आहेत यांना हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. मित्रांनो, ह्या आंदोलनामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे, पण मित्रांनो काही शेतकऱ्यांनी आणखीन सहभाग घेतला नाही. मित्रांनो, आणखीन आपल्याला वेळ गेले नाही, पुढील 5 दिवस आहेत, या आंदोलनामध्ये सहभागी नक्की होऊयात. मित्रांनो, काय आहे आंदोलन पाहूयात आपण. मित्रांनो, नामपूर येथील जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे याच्या प्रवेशद्वारासमोर कांद्याच्या भावातील मोठ्या घसरणीमुळे संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रयत क्रांती संघटनेच्या नेतृत्वाखाली आक्रमक रास्ता रोको आंदोलन छेडले. आणि मित्रांनो, तब्बल 2 तास या आंदोलन जे आहे ते सुरू होतं आणि महामार्गावरील जे वाहतूक होती ती बंद करण्यात आली होती. मित्रांनो, आज कांद्याला बाजारभाव मिळतोय 7 ते 8 रुपये, त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी हे आंदोलन करण्याचं ठरवलं. आणि मित्रांनो, या आंदोलनामध्ये जे रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आहेत हे सुद्धा यामध्ये सहभागी झाले आणि हे आंदोलन करण्यात आलं. मित्रांनो, या आंदोलनामध्ये जे निर्यात आहे याच्या निर्यातीविषयी आणि जे कांदा बियाणे आहे याविषयी यांनी मागणी केली. मित्रांनो, जे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनामध्ये शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. आंदोलक शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडण्याचे काम केले. मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात सातत्याने होत असलेली घट आणि उत्पादन खर्च व नाफेडसारख्या संस्थांच्या धोरणाविरोधात संताप व्यक्त केला. जुलै महिन्यातही शेतकऱ्यांना कांदा भाकर खाऊन आंदोलन केले होते, मात्र त्यानंतरही सरकारने काही याच्यावरती तोडगा काढला नाही असं आंदोलकांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, खरंच आहे या आंदोलकांचं, कारण याला बाजारभाव मिळतोय 7 ते 8 रुपये आणि यांचा उत्पादन खर्च आहे 25 रुपये. यामुळे मित्रांनो आज हे कांदा उत्पादक शेतकरी संतप्त झाले आणि जो नाफेडचा कांदा आहे यासारख्या संस्थाविरोधात यांनी आवाज उठवला. ते म्हणजे मित्रांनो, नाफेडचा कांदा आज विकला जातो 24 रुपये आणि शेतकऱ्याचा कांदा विकला जातो 7 ते 8 रुपये. त्यामुळे आज ह्यांनी आंदोलन करण्याचं ठरवलं. मित्रांनो, यांनी मागील दिवसासुद्धेमध्ये जुलैमध्ये आंदोलन केलं होतं कांदा भाकर खाऊन, पण सरकारने काही पाऊल उचललं नाही. शेतकरी म्हणतात कांदा उत्पादनाचा खर्च प्रति किलो 15 ते 17 रुपये असताना बाजारभाव फक्त 7 ते 10 रुपये मिळत आहे. आता नाफेडने व NCCFने कांदा बाजारात आणल्यामुळे आणखीन बाजारभाव कोसळतील आणि कोसळले आहेत. अशी परिस्थिती शेतकरी झाल्यावर शेतकऱ्यांनी जगायचे कसे असे यांनी व्यथा मांडली आहे.
आम्ही लढा देत आहोत. सत्ता मिळाल्यावर नेते शेतकऱ्यांना विसरतात. 2017-18मध्ये महाराष्ट्रातून चीन, श्रीलंका, बांगलादेश या देशामध्ये कांदा बियाण्याची निर्यात झाली. त्यामुळे तेथील कांद्याची चव नाशिकच्या कांद्याशी मिळतीजुळती झाली. यामुळे आपली बाजारपेठ मार खाऊ लागली आणि NCCFच्या नाफेडच्या कांदा प्रशासनाने देशांतर्गत विकण्याचा प्रयत्न केल्यास कांद्याने भरले ट्रक पेटवले जातील, अशी जळीत झालेल्या ट्रकांची जबाबदारी ही शासनाची असेल, असं रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी अध्यक्ष आहेत आणि यांनी असं म्हटलेलं आहे. पुढे काय म्हटले तेही पाहूयात. मित्रांनो, शासनाने निर्यात धोरणामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल केल्याने त्याचा फटका नेपाळ, श्रीलंका देश, म्यानमार आदी देशांच्या बाजारपेठेवर झाला आहे. नामपूर येथील कांदा व्यापारी सचिन मुदा यांनी म्हटले आहे की निर्यात धोरणाला जर मजबूती दिली तर कायमस्वरूपी आपला माल निर्यात होईल आणि कांदा निर्यात करत असताना गेल्या काही वर्षापासून जे निर्यात ठप्प झाले आहे ते निर्यात पुन्हा सुरळीत होईल. मित्रांनो, देशातून आपल्या जे बांगलादेश यासारखे देश आहेत यांच्याकडे आपले बियाणे निर्यात केल्यामुळे आपल्या कांद्याची किंमत कमी झाली आणि मागणी ही आपोआप कमी झाली, असे निर्यातदार यांनी, व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी काही मागणी केल्या तेही आपण पाहूयात. उत्पादन खर्चानुसार योग्य हमीभाव द्यावा. सरकारने वेळोवेळी दिलेल्या निवेदनांना गांभीर्याने घ्यावे. महाराष्ट्रातही आंध्र प्रदेशप्रमाणे कांद्यासाठी 1200 रुपये अनुदान देण्यात यावे. नाफेड व NCCFचा कांदा बाजारात विक्री न करता समुद्रात फेकून द्यावा, अन्यथा त्याचा जो कांदा आहे तो रेशन दुकानामार्फत स्वस्त किमतीमध्ये देण्यात यावा, अशी यांनी मागणी केलेली आहे. आणि नाफेडचा कांदा जर बाजारात पुन्हा आणला तर आम्ही त्याला पेटवून देऊ, अशी त्यांनी म्हटलेलं आहे. आणि याची जबाबदारी आमची नसेल, याची जबाबदारी सरकारची असेल, असं यांनी म्हटलेलं आहे. दिनांक 8 रोजी तहसीलदार कैलास चावडे यांना हे निवेदन देण्यात आले होते की आम्ही कांदा उत्पादक शेतकरी हे आंदोलन करणार आहोत, म्हणजे रास्ता रोको आंदोलन करणार आहोत, याची नोंद घ्यावी असे त्यांनी अगोदर निवेदन दिल्यामुळे याच्यामधील कोणालाही अटक करण्यात आली नाही. मित्रांनो, या आंदोलनामध्ये कोण कोण सहभागी झाले होते तेही पाहूयात. मित्रांनो, खासदार भास्कर भगरे व खासदार शोभा बच्चाव यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि यामध्ये सहभागी हे भरपूर शेतकरी व पदाधिकारी प्रवीण आहिरे, खेमराज कोर, विनोद पाटील, प्रवीण सावंत, मयूर केरकर, राजेंद्र सावंत, विठ्ठल महाजन यासारखे आदी कांदा उत्पादक शेतकरी यामध्ये सहभागी होते आणि उपस्थित होते. नायब तहसीलदार सचिन मार्के यांनी या निवेदन सादर करण्यात आले, यांना निवेदन देण्यात आलं आणि सहाय्यक पोलीस अधिकारी यांनासुद्धा निवेदन देण्यात आलं व आंदोलन यशस्वी असं पार पडलं. मित्रांनो, या आंदोलनाची पार्श्वभूमी होती म्हणजे कांद्याला बाजारभाव मिळावा यासाठी या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. पण मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या लढ्याला यश नक्की येईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.